शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कोकडी गावचे प्रगतशील कांदा बागायतदार, सीताफळ बागायतदार विशाल गायकवाड साहेब यांच्या प्लॉटवरती आता आपण आलो. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये गेल्या 3 वर्षापासून या सीताफळासाठी ते केरन टेक्नॉलॉजी यूज करत आहेत. तर त्यांना अनुभव कसा आला, आपण इतर शेतकऱ्यासाठी त्यांचं आपण मनोगत व्यक्त करून घेऊया. तर विशाल साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
तर तसं जर पाहिलं तर तुमच्या ह्या परिसरामध्ये तुमचं कांद्याच्या बाबतीत तुमचं नाव
हो, एक नंबर आहे.
नाव खूप मोठं आहे या परिसरामध्ये. तुमची क्वालिटी एकदम कांद्याची चांगली असते.
चांगली.
बरोबर, कांदा आणि ऊस पण.
ऊस, हा.
मग आता ह्या ठिकाणी जे तुमचं सीताफळ आहे, या सीताफळाला पहिलं पाणी कधीच आहे?
हे 25 मे.
25 मे म्हणजे पहिला पाऊस झाला 2025.
2025 साली. पहिला पाऊस झाला आणि लगेच
हो, आज आज तारीख किती?
आज
30 ऑगस्ट, म्हणजे जवळजवळ आज आहे 3 महिना आणि 5 दिवसाचा हा प्लॉट आहे.
3 महिने 5 दिवसाचा प्लॉट आहे.
तर 3 महिने आणि 5 दिवसामध्ये जे बदल झाले, सगळ्यात महत्वाचं माती जी आहे, माती एकदम भुसभुशीत.
भुसभुशीत झाली.
बरं, आता ही जर पाहिलं तर आपण ते ह्या ठिकाणी उकरलं तर हे असे गांडूळ या ठिकाणी दिसत आहे.
गांडुळाचे प्रमाण आहे.
तर जमिनीत जी काही आता ही जीवसृष्टी जी दिसत नाही ती तर भरपूरच आहे, परंतु जी डोळ्याला दिसते गांडूळ हा प्राणी, त्याचं तुम्हाला संख्या कशी वाटते याच्यामध्ये?
प्राणी. भरपूर आहे. प्रत्येक झाडाखाली 10 ते 20 गांडूळ आहेत.
गांडूळ तयार झालेले आहेत.
हा. आणि
आता जमीन पोकळ झाल्यामुळे सतत या ठिकाणी मुळी ऍक्टिव्हेट आहे.
मुळे ऍक्टिव्हेट आहेत.
बरोबर आहे.
पांढरी मुळीचं प्रमाण भरपूर वाढले.
हा, आणि त्यातच तुम्ही इथं आंतरपीक झेंडू पण घेतलेला आहे, त्याचा फायदा तुम्हाला खूप चांगला, म्हणजे 2 ते 2.5 महिने झेंडू चालू आहे आता.
झेंडू घेतला. त्याचा फायदा खूप झाला. 2 ते 2.5 महिने हा चालू झाला.
आता आपल्या झाडाला जर बघितलं तर एका झाडाला किती फळे बरं इथं?
60 ते 65 फळ येतं एका एका झाडाला.
बरं, 7.
50च्या पुढंच 55, 60, 65 असं प्रत्येक झाडाला आहे.
हा, बरोबर आहे. आणि या ठिकाणी साईज, त्याची ग्लेजिंग, शायनिंग एकदम
साईज, ग्लेजिंग, हा 3 महिन्याच्या प्लॉटला एकदम ऍक्टिव्हेट फळं, एकसारखी साईज.
एक सारखी साईज आहे बघा, हे पाहू शकतो.
हा,
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पहा, एकदम जबरदस्त असा ह्या ठिकाणी प्लॉट पाहायला मिळत आहे. आणि तुम्ही पूर्ण समाधानी आहात
पूर्ण समाधान आहे केरन कंपनीवर. मी सलग 3 वर्ष वापरल्यामुळे त्याचा मला पूर्ण अंदाज आलाय.
म्हणजे हा
एक नंबर रिझल्ट आहे केरन कंपनीचा, माझ्यावर विश्वास आहे.
एक नंबर रिझल्ट आहे. आता तुम्ही मला वाटतं गुलछडीला पण वापरले, म्हणजे गुलछडी या पिकासाठी या वर्षी वापरले, बॉस वापरले.
आता वापरलं मी. बॉस, हा बॉस आणि हा
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
100% केरन कंपनीचे प्रोडक्ट वापरावा. मी सलग 3 वर्षापासून वापरत आहे. माझ्या सीताफळाला भरपूर फळं आणि काळोखी, पांढरी मुळी सर्व प्रोडक्ट भेटतात.
हा हा, ओके.
त्याच्यामुळे मी समाधानी आहे त्याच्यावर.
म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना सेटिंगच्या समस्या असतात, परंतु हा सीताफळ फेल तुमचं जातच नाही आणि मार्केटमध्ये रेट असताना तुमचा माल जातोय, बरोबर आहे.
सेटिंगच्या समस्या असतात, पण 3 वर्षामध्ये एकदाही माझं फेल सीताफळ गेलं नाही. नाही, माल जातोय. हो.
तर हे पहा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पहा असे 5-5 सेटिंग एका एका फांदीला आहे. तर असं 50, 60, 65 या ठिकाणी सेटिंग पाहायला मिळते. तर विशाल साहेब, तुमचं खूप खूप अभिनंदन. खूप चांगला प्लॉट तयार केला आहे आणि नक्कीच या व्हिडिओचा उपयोग पण इतर शेतकऱ्यासाठी निश्चित होईल.
आता सर. हो,
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.